नाशिक लोकसभा महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्यासाठी पवननगर ग्राउंड या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेनेचे आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रचारसभा घेण्यात आली. नाशिककरांना भारतीय जनता पार्टीने खोटे आश्वासन देत दहा वर्ष नाशिकचा विकास केला नाही असे आदित्य ठाकरे यांनी प्रचारसभेत बोलत होते. आता तरी नाशिककरांनो जागे व्हा आणि येत्या वीस मे रोजी अनुक्रमांक तीन मशाल निशाणीवरती बटन दाबून नाशिक लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना भरघोस मतांनी विजयी करा असे देखील युवा सेना आदित्य ठाकरे यांनी नाशिककरांना सांगितले. तसेच आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत सातपूरमधील हर्षल काळे यांनी असंख्य कार्यकर्ते घेऊन पक्षप्रवेश केला. यावेळी हर्षल काळे यांनी आदित्य ठाकरे यांना संविधानाची प्रत भेट दिली. यावेळी राजाभाऊ वाजे, सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, देवा जाधव, सुनील मोले, गोकुळ निगळ, निवृत्ती इंगोले, गोकुळ नागरे, अनिल मोले, सनी पुंड, हर्षल आहेर, हर्षल काळे, सतीश काळे, डॅनियल बेस, योगेश काळे, प्रकाश गांगुर्डे, मनोज मोकळ, श्याम वानखेडे साहेब, शेख राहुल पगारे, स्वप्नील वाघ, बबन पंडित, पूर्वेश काळे, अभि काळे, देवन गवारे, ऋषिकेश लोखंडे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख रामनाथ बोडके, समाधान बोडके, रावसाहेब कोठुळे, शिवाजी कसबे, तानाजी कट, रंगनाथ निदे, संदीप चव्हाण, लाला चव्हाण, संजय मेढे, दत्ता मोरे, दिनकरराव मोरे तसेच युवा सेनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि आज ही विराट सभा इथे संबोधित करत असताना, तुमच्याशी संवाद साधायला आलं असताना मला हाच प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की आता मतदानासाठी जेमतेम दोन दिवस राहिलेले आहेत. कोणाला मतदान करायचं हा तुम्ही निर्णय घेतलाय का? इथे महिलांना विचारतो, तुम्ही निर्णय घेतलाय का? निर्णय घेतला असेल तर प्रचाराची गरज आहे का? चला, भाषण संपलं. कारण जेव्हापासून नाव जाहीर झालेलं आहे राजाभाऊ वाजे साहेबांचं, सोशल मीडियावर असेल, व्हॉट्सअप असेल, बातम्यांमध्ये असेल, अनेक लोक फोन करून असतील, एस एम एस करून असतील, मला सांगतात तुमचा उमेदवार शंभर टक्के जिंकणार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिंकणार म्हणजे जिंकणारच. आणि हे सगळं वातावरण जसं मला नाशिकमध्ये दिसत आहे तसं हा पाचवा टप्पा आपल्या महाराष्ट्रातला आहे. कदाचित शेवटचा टप्पा आपल्या महाराष्ट्रातला जरी असला तरी देशात अजून दोन टप्पे मतदानासाठी राहिलेले आहेत. आणि ह्या पाचही टप्प्यांमध्ये महाराष्ट्रात तरी आणि देशभरात देखील मला महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं वातावरण दिसत आहे. मी तुम्हाला आज लिहून देऊ शकतो, मी काही ज्योतिष नाही, पण तुम्हाला सांगू शकतो आज की चार जूनला मोठ्या जल्लोषात केंद्रात आपलं सरकार म्हणजे इंडिया आघाडीचं सरकार.
च्या निवडणुकीच्या दरम्यान.
आज आपण युवासेना प्रमुख आदरणीय आदित्यजी ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी सर्वजण उपस्थित आहोत. व्यासपीठावर उपस्थित सर्व महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर बसलेले सर्व मान्यवर माता भगिनी आणि बंधूंनो.
पण काही लोकांनी चर्चा पसरवली होती, राजाभाऊ वाजे सिन्नरला असतात, ग्रामीण भागाचा विकास त्यांनी केलेला आहे, परंतु शहरी भागाची त्यांना माहिती नाही. त्यांच्या राहणीमानावरती टीका टिप्पणी केली गेली, पण राजाभाऊ वेल एज्युकेटेड आहे हे त्यांनी इंग्रजीमधले संभाषण केलं, मीडियाने घेतलं आणि त्यावेळेस सर्वांना कळलं. राजाभाऊ सर्वांच्या सुखदुःखामध्ये जातात, वेळ प्रसंगी अंत्यविधीला गेले तर तिरडी सुद्धा बांधतात ते. पण राजाभाऊ, तुम्हाला ह्या सरकारची तिरडी बांधायची आता.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.